म्हटलं तरी आमच्या घराच्या दृष्टीने एक घरगुती कार्यक्रम म्हटला तरी चालण्यासारखं आहे. संजय बाबा, मी, पिट्टू बाबा, डॉक्टर गाडगे काय, दशरथ काय, माधव काय, लहानपणापासून फलटणची जी लोकं मी पुण्यात शिकत असताना जी संबंधित झाली, हे तीन तर मी जिथं राहायचो पुण्यात तिथंच तिथे राहत होते. राणीसाहेबांच्या जवळ, माझ्या आजींच्या जवळ जसं त्यांनी सांगितलं तसं कुटुंबातला एक सदस्य म्हणून या मुलांच्याकडे बघितलं गेलं. त्यांचं शिक्षण, त्यांची माया, त्यांना प्रेम. आता खरं सांगायचं तर अजून एक नाव मला आठवतं आहे संजय बाबा, म्हणजे गणपत कर्वे. तुम्हालाही माहीत नसेल, गणपत कर्वे हा राजवाड्यातच वाढलेला होता. नंतर कारखान्यात आपल्या जुन्या लोकांना माहिती असेल तर मॅनेजर म्हणून लागला वगैरे वगैरे. असे आमच्या आधीच्या पिढीच्या ह्या परंपराच होत्या की ज्यांना शक्य होत नाही त्यांना वैयक्तिक ह्याच्यातनं आपण साथ द्यायची. आणि अगदी खरं सांगायचं झालं तर आम्ही तेच करतोय सत्तेच्या रूपाने. आम्ही एकच बघितलेलं आहे की ग्रामीण भागात बागायत यावी आली, ग्रामीण भागातली मुलं शिकावीत, ग्रामीण भागात एज्युकेशन सोसायटी काढली ती वाढवली, शेतीचं संकुल जे आपलं आहे ते भारतात जगात नंबर 1 नंबर 2 ब्रँडेड झालेलं आहे फलटणचे ॲग्रिकल्चर कॉलेज. इंजिनिअरिंग कॉलेजचं मोठं संकुल आपण उभं केलेलं आहे. ठीक आहे, आपल्याला काही भौगोलिक अडचणी आहेत, मुलं येत नाहीत, शहरातली मुलं येत नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी आमच्या घराण्याची जी परंपरा आहे हे सर्वसामान्य माणूस केंद्र धरून आमच्या घराण्याने, मग ते तेव्हाचं राजघराणं असेल किंवा आत्ताची लोकशाही असेल, हे आम्ही त्याचं भविष्य हे तुमचं बघितलं आहे. आमच्या स्वतःच्या घरचे काही फारसं काही वाढवलेलं नाही. संजीवबाबांची डेअरी त्यांच्या कष्टाचं फळ आहे. आम्ही आमच्या कष्टाने ते पुढे नेलेले, तर राजकीय पाठबळ कोणाचं घेतलं नाही. एवढं सगळं केल्यानंतर ज्यांचा उल्लेख भगवान यादवांनी केला तेव्हा लक्ष्मीदेवी राणीसाहेब, मला त्याच्यात डॉक्टर काय वाईट वाटतं माहिती आहे का, की कर्व्यांना ती प्रॉपर्टी दिली कोणी? महाराष्ट्रांनी त्यांनी लक्ष्मी रोडची प्रॉपर्टी आहे, त्याची काय किंमत असेल तुम्ही बघा.
परंतु कर्वेंचे पुढच्या पिढीने राणीसाहेब सोडल्या, मी त्या पुढाऱ्याचं नाव घेणार नाही, पुण्याचा एक कैलासवासी आहे, त्यांनी राणीसाहेबांना चक्क लाईफ मेंबरशिपमधनं काढून टाकलं. हयात असताना की ज्यांना इथून तिथं चालता येत नव्हतं त्यांना शेवटपर्यंत ठेवलं. हे डॉक्टर, मी तुम्हाला काल काय सांगितलं, माझ्या दृष्टीने तुम्ही त्यांची ओळख ठेवली, त्यांचं स्मरण ठेवलं, हे आमच्या दृष्टीने फार झालं. आमच्या आधीच्या पिढीने काय केलं नाही एवढाच विषय आहे. त्याच्यात राजकीय फायदा घेता आला का? काही वेळेस कमी पडला, काही वेळेस घेण्यात आला, परंतु आम्ही आमचे संस्कार, आमच्या आयुष्याचं तंत्र, आमच्या आयुष्याचा मंत्र आणि आमच्या आयुष्यात झालेले आमच्यावर संस्कार आणि आमचे आदर्श, मालोजीराव असतील, शिवाजीराव असतील, माझे वडील असतील, कधीही राजघराणं म्हणून त्यांनी काही वेगळं तुमच्याकडे बघितलेलं नाही. आणि हे आवर्जून सांगायची वेळ त्यांना बघितलेली पिढी राहिली आहे कुठं? कोण राहिलं? आता माधवचा उल्लेख केला, महाराजसाहेब वारले तेव्हा मी आणि माधव त्यांची बॉडी पुण्यातनं हॉस्पिटलमधनं का घरी मी माणिक विकत राहायचो, तिथनं मी घेऊन आलो. ही पिढी गेली, सगळं गेलं, परंतु आमचे संस्कार गेलेले नाहीत आणि ते संस्कार कायम ठेवून लोकांच्यासाठी सेवा घडावी यासाठी भगवानरावांनी तुम्ही ते हा उपक्रम तुमच्या सर्व कुटुंबांनी केलेला आहे, त्याला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. आणि नाईक निंबाळकर घराण्याचे मी तर्फे आपले आभारही मानतो की आपण काय होते, मी कित्येक लोक बघितलेली, स्वकष्टाने म्हणा, दुसऱ्याच्या मदतीने म्हणा, पैसे मिळतात, राजकीय सत्ता मिळते, दारिद्र्यातनं आपण बाहेर जातो. हे पुढचं वाक्य महत्त्वाचं आहे की ते दारिद्र्याचे चटके आपण सहन केलेले असतात, ती माणसाची विसरून जाण्याची प्रवृत्ती असते ते आणि चांगले दिवस कसे येतील याच्याकडेच ती लोकं बघत असतात. ते नैसर्गिक आहे, मी काय त्यांना कोणाला दोष देत नाही. आणि अशा परिस्थितीत आवर्जून डॉक्टर भगवानराव तुम्ही हा जो उद्योग केलेला आहे हा उल्लेखनीय आहे. सर्वसामान्य माणसाला तुम्ही विसरलेलं नाही, तुमचं सगळं घर डॉक्टरमय झालेलं आहे. आता डॉक्टर इंद्रजित आणि माधवचा मोठा मुलगा ऑर्थोपेडिक, तुझा नंबर देऊन ठेव बाबा, माझा गुडघा जातोय, कुठे बसलाय, कुठं बसलाय, हक्काने घरी येत बोलवण्यात तुझा त्याचा नंबर घेऊन ठेवणार आहे. आता काय आहे तुझ्या क्षेत्रात सुधीर जोशींनी आपलं काय त्यांचं नावच कमवलं आहे हो, तसंच विषय येत नाही ना डॉक्टर बर्वे, राघव, फलटणची बरीच मुलं बाहेर पुण्यात मुंबईत चांगल्या कामाला आहेत आणि त्याचं एक बरं वाटतं की आपल्या तालुक्यातली मुलं आपल्या शाळेत शिकून आपल्या आता मेडिकल कॉलेज काढायचं ढीग म्हणत काही अडचणी आहेत. आपण शिक्षणाचा धंदा केलेला नाही, आपण राजकीय सत्ता मिळालेली, संधी मिळालेली पदं ही व्यापारी दृष्टिकोनातनं याच्याकडे बघितलं नाही. आज खरं सांगा, कापशीला पाणी येईल असं तुम्हाला तरी स्वप्नात वाटलं होतं? खरं सांगा मला, हसत होती लोक त्या काळात. अर्धापूर काय, आदरकी काय. शेवटी जेव्हा पाणीपूजन झालं तेव्हा माणसाचा विश्वास बसला आहे. आणि आज ह्या सीझनमध्ये तर मला लोक सांगतात आम्हाला पुढचं पाण्याची पाळी आली नाही तरी चालेल. कारण मलवडीची माणसं माझ्याकडे आली होती, ती सांगत होती तुडुंब भरलेले MI tank, KT विहीर हे वर्ष तर आपलं सुखाचं जाईल. पण ज्याची दूरदृष्टी असते त्याच्यावरून राजकारण करायचं काय कारण आहे मला सांगावं. मी हे केलं, मी ते केलं, मी कधीच बोललो नव्हतो. उलट पक्षी नाना तुम्हाला आठवत असलं तर बघा, माझे आमदार चिमणरावच्या हस्ते आपण पाणीपूजन आदरकीला घेतलं आणि त्यांनी त्यांच्या परीने कष्ट केलेलेच होते. राजकीय सत्ता, राजकीय श्रेय, मतात लागणाऱ्या उद्योग याला कुठेतरी मर्यादा ठेवायला पाहिजे. आणि ह्या मर्यादा आजकाल पुसल्या जायला लागलेल्या आहेत, वैयक्तिक पातळीवर सगळे यायला लागलेलं आहे. आणि न केलेल्या कामाचं श्रेय कसं घ्यायचं हे मीडियातनं तुम्हाला शिकवायला लागले. तुमचं पुढचं राजकारण पुढच्या पिढीचं हे ज्याच्याकडे पॉवरफुल मीडिया आहे तोच करणार आहे. कारण ते तुमच्यावर हे तरुण पोरं मी बघतोय सारखं ते, आता मी तेच करतो, तो विषय मलाही सवय येते. मी काय बघत नसतो, हे कार्टी काय करतात तेच बघत असतो. अहो तुम्हाला नाही माहिती तुमचे पोरं महाउद्योग आहेत, पुढची पिढी काय करतील आणि काय नाही आणि काय त्यांच्या टाळक्यात शिरेल. आपल्याला जपायला तर पाहिजे, शेवटी आपलीच पिढी आहे, रक्ताची नाते आहे. या पिढीला योग्य मार्गाने न्यायला पाहिजे. राजकारण बाजूला ठेवलं गेलं पाहिजे. राजकीय विचार एकच ठेवायचा आहे. ही आपली पार्टी कुठली असा मला वारंवार प्रश्न विचारला. म्हटलं आमची पार्टी जे आमच्या लोकांचं पोलिसांचं संरक्षण करेल, महसूल खात्यापासून संरक्षण करेल, अजून कुठली खाते आमच्या कार्यकर्त्यांना कोणाच्या तरी फोननी राजकीय जर काही त्रास देत असेल तर त्या त्रासातनं आमची सुटका करेल ती आपली पार्टी. नपेक्षा आपण आपलं संरक्षण करायला समर्थच आहे. आम्ही राजकारणच सुरू केलं, हे छत्रीवर गेलं, पाटील बसले, जुने कोण बसले असलं तर विचार, छत्रीवर राजकारण केलेली मंडळी. तर राजकारण पार्टी वगैरे हे सगळं ठीक आहे, एक राजकारणात आवश्यक असते म्हणून आपण पार्टी घेतो. पार्टी अशी घ्यायला लागणार आहे की जे आपल्या सर्वसामान्य माणसाचं, जे आमच्या कुटुंबाचं ध्येय आहे, त्या कुटुंबाचं, त्या म्हणजे आम्ही तुम्हाला कुटुंब म्हणूनच मानले.
आम्ही आमचे कुटुंब आमचे कुटुंब कमी म्हणतो. ह्या कुटुंबाला दिवस चांगले यावेत, राजकीय त्रास होऊ नये, पोलिसांचा त्रास होऊ नये, अशा ठिकाणी आपल्याला जायला लागणार आहे, एवढं बाकी नक्की आहे. याच्यात हुशार कार्यकर्ते जे आहेत त्यांना समजून येईल की रामराजांच्या डोक्यात काय असते हे बऱ्याच जणांना त्यांना कळत नसतं आणि सांगितलं तर त्याचे लगेच व्हॉट्सॲपवर नवीन नवीन अर्थ निघतात. त्यामुळे मी आपलं काही बोलत नाही. चाललंय चालून द्या, योग्य वेळेस निर्णय होईल. आपल्या परंपरा आपण सोडायच्या नाहीत. डॉक्टर साहेब, राजकारण गेलं चुलीत, पदं गेली चुलीत, सगळं प्राधान्य हे पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी आणि भविष्यासाठी घालवायचं. माझ्यापुरतं संजोबांच्या आणि आमच्या कुटुंबाच्या मार्फत राणीसाहेब महाराजांची जी स्मरण तुम्ही ठेवलं त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. या बारक्याशा या संस्थेला माझ्या शुभेच्छा आहेत. मदत लागली तर बघा डॉक्टर साहेब, तुमच्या क्षेत्रात मोठे मोठे लोक आजकाल यायला लागलेले आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या यायला लागलेल्या आहेत. केमिस्ट असोसिएशनचे आप्पा शिंदे माहिती आहेत ना तुम्हाला? त्यांनी तुम्हाला क्लिअर सांगितलं की हे काय खरं नाही राहिलेलं, मेडिकलचा धंदा होऊन बसलेला आहे. आता कोण त्या मेडिकेअर काय जे असतं तुमचं डॉक्टर साहेब, कोण त्यांच्या पुढे टिकणार आहे सांगा पण, शक्य आहे का? हे नोबल आणि अमुकन तमुकन फलानन फलानन. आता आम्ही काय बघितलं डॉक्टर, घरी व्हिजिट करणारे डॉक्टर बर्वे मी बघितले, म्हणजे राघवचे आलो घरात येत होते, दररोज यायचे आठवड्यात एकदा. तर हे गेलं काय राहिलं डॉक्टर, व्हॉट्सॲपवरच चाललंय ना. तर होऊन द्या, चाललंय काय वाईट नाही. काळाच्या योगापर्यंत आपल्या सगळ्यांना पोचायला पाहिजे. ग्रामीण भागाचं आपल्या मातृभूमीच्यासाठी तुम्ही इथं परत चांगले दिवस फलटणच्या आणि अजून कुठं मुलं असतील त्यांनी आपल्या गावाच्या मातीशी नाळ ठेवलेली आहे. सर्वच पुढच्या यादव कुटुंबाशी आमची नाळ या कार्यक्रमांना जोडली गेली त्याबद्दल आपला आभारी आहे. नेहमीसारखा मलाच वेळ झाला तर जास्त बोलत नाही, परंतु जे काही झालं आहे त्या धक्क्यातनं आपल्याला बाहेर पडून कामाला लागायचं आहे, एवढीच विनंती करून आपली रजा घेतो. धन्यवाद, शुभेच्छा, आभार.
धन्यवाद महाराज साहेब.
चला मानले की आभार. कुठे या? खाली माझ्या वयाची असली तर खाली.
यानंतर कापशी गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी महाराज साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. प्रथमतः मी विनंती करतो महादेव केशव कदम, ज्येष्ठ नागरिक, वय वर्ष 99.
हा, त्यांचं या ठिकाणी महाराजांनी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे. महादेव केशव कदम, महादेव दगडू गारडे, तुकाराम दगडू गारडे, सदाशिव गणपत गारडे, चंद्रकांत गुलाबराव कदम, अशोक पांडुरंग राशीनकर. मी नावं घेतोय, जरा पटपट यायचंय, मान्यवरांना पुढच्या कामासाठी जायचं आहे. अशोक पांडुरंग राशीनकर, आत्माराम तुकाराम पवार, दत्तात्रय धोंडीराम काळंगे, दत्तात्रय केशव कदम, मारुती बबन बोबडे, प्रकाश बाबूराव काकडे, सुदाम गोविंद काकडे, रावसो बापूराव मसुगडे, मानसिंग दगडू कदम, शिवाजी बाजीराव काळे, पंढरीनाथ हरिबा काळे, हनुमंत बबन जाधव, हनुमंत जयसिंग बोबडे, जगन्नाथ नामदेव कदम, जगन्नाथ नामदेव यादव, धोंडीबा कोंडीबा यादव. सावकाश सावकाश घ्या. मी ज्यांची नावं पुकारतोय या सर्व कापशीतील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि सन्मान मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. ही संपूर्ण कल्पना डॉक्टर BK यादवांची आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या मुळं, ज्या ज्येष्ठ ग्रामस्थांच्या मुळं आपण घडलोय. त्यानंतर भानदास तुकाराम जाधव, हरी श्रीपती जाधव, जनार्दन सोनबा सूळ, मारुती तात्याबा सूळ, धोंडीबा बाबुराव दडस, सदाशिव नबाजी मोठे, विक्रम रावसो वरपे, आबाजी दगडू मोठे, विलास काशीबा आडसूळ आणि आप्पासो साहेबू रिटे या सर्व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सत्कार या ठिकाणी महाराज साहेब, बाबा आणि सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. हे कापशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांच्या मार्गदर्शनानं आपण आतापर्यंत बनलेलो आहोत आणि त्यांना काहीतरी आपण देणं लागतोय या उद्देशानं ही डॉक्टर यादव यांची ही संकल्पना. सर्व ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे, त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं, त्यांनी शंभरी ओलांडावी अशी सर्वांच्या वतीनं आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय. डॉक्टर यादवांना सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं या सर्व ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी आशीर्वाद आहेत, त्यांना सुद्धा दीर्घायुष्य लाभो अशी आपण सर्व कापशी ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक आणि कापशी आणि कापशी पंचक्रोशीतील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. कुणीही जाऊ नका बरं का. या ठिकाणी सर्वच ग्रामस्थांची आरोग्याची तपासणी या ठिकाणी होणार आहे. चहापानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी आहे त्याच जागेवरती बसायचं आहे आणि यानंतर आरोग्याची तपासणी शिबिर या ठिकाणी सुरू होईल. सर्व यादव कुटुंबीय हे या सर्वच कुटुंबियांचं या ठिकाणी कापशी आणि कापशी पंचक्रोशीतील सर्व मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानण्यात येत आहे. उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ग्रामस्थांचं, महिलांचं.